न्यूज बातमी फक्त जनतेच्या तृतीय पंथी पायलने केली भोकर विधानसभा अपक्ष लढवण्याची घोषणा आगामी विधानसभा विधान मतदारसंघातून सर्व ताकदीनिशी अपक्ष निवडणूक लढवण्याची घोषणा तृतीय पंथीय कुमारी पायल मिराशेनी भोकर येथील शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेऊन केल्याने राजकीय क्षेत्रात खळबळ उडालीये येत्या काही दिवसात पंचवार्षिक निवडणुकीचे बिगुल वाजण्याचे संकेत प्राप्त होताच विविध राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे काँग्रेस भाजपा राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना वंचित बहुजन आघाडी आदी प्रमुख पक्षांकडून उमेदवारांचा शोध सुरू आहे सबंध महाराष्ट्राचे लक्ष लागलेल्या भोकर विधानसभा मतदारसंघात माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण यांना भाजपाकडून उमेदवारी निश्चित केल्याचे सांगण्यात येत आहे तर काँग्रेस पक्षाकडून डझनभर उमेदवार उमेदवारीचा दावा करत आहेत आहेत आतापासूनच आरोप प्रत्यारोपांच्या आरो असताना दिसून येत खासदार चव्हाणांनी आपल्या मुलीला प्रमोट करण्यासाठी जीवाची पराकाष्ठ करत आहेत तर दुसरीकडे विरोधक तितक्याच ताकदीने खासदार चव्हाणांचा विरोध करत आहेत या कलगीतुऱ्यात ट्रान्सजेंडर पायलने उडी घेऊन पत्रकार परिषदेत सर्व ताकदीशी निवडणूक लढवण्याची घोषणा करताच दिग्गज राजकीयांना अनपेक्षित धक्का बसलाय तृतीय पंथीयांना शिक्षण नोकरीत आरक्षण मिळून समान संधी प्राप्त व्हावेत पिण्याचे पाणी रस्ते वीज घाण पाण्याचे व्यवस्थापन यासाठी प्राधान्यक्रमाने प्रयत्न करण्यासाठी गोरगरिबांचे आर्थिक स्तर उंचावण्यासाठी विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय आपण तृतीय पंथी असलो म्हणून काय झाले बाबासाहेबांनी सर्वांना समान हक्क अधिकार दिले आहेत त्या बळावर आम्ही विधानसभा निवडणूक कोणाला विरोध करण्यासाठी किंबहुना पाडण्यासाठी नाही तर अस्मितेसाठी लढणार असल्याची भावना पायलने पत्रकार परिषदेत मुक्तपणे व्यक्त केली ज्योती सरपाते तालुका प्रतिनिधी भोकर माझा नमस्कार मी एक मला तर भोकर विधानसभा मतदारसंघाकडून तर मी आहे भोकर समतानगरचे तर माझं नाव आहे पायल विठ्ठल मिराशी तर माझं गाव राहणार हडोळी तर मला असं तृतीय पंथी म्हणून मी तर मला बी लढण्याचा अधिकार आहे तर माझं मत म्हणते का आम्हाला अधिकार नाही का तर ह्यासाठी तर माझं मत म्हणते की मी बी लढा तर त्यासाठी आपण बी सुरू केलं तर त्यासाठी माझं मत मानते की मी स्वतः स्वतःच्या दमावर येईल ते जनतेचे तर आम्हाला म्हणजे तर मी एक तृतीयपंथी पंथी असून तर आम्हाला कोणाही समाजाचा हे सा नाही आहे सपोर्ट नाही तर कोणाचाही आम्हाला सपोर्ट नाही तर आम्हाला कोणती अशी हे नाही सुविधा नाही तर आम्हाला बस स्टँड मध्ये बसला तर बस मध्ये बसून तर माणसा इथं बसला तर आम्हाला दुसऱ्या साईडला बसावलं तर का आम्ही देशाचे नागरिक नाही आम्हाला देशामध्ये लढण्याचा अधिकार नाही आम्ही आम्ही पण जनताच आहे ना आम्हाला पण जीवन आहे आम्हाला आहे ना काहीतरी ग्रुप तर आम्हालाही असा काहीतरी ग्रुप भेटला पाहिजे तर त्यासाठी मी बी नगर आल्या माझं नाव नाही तर माझं नाव समतानगर समतानगर मध्ये समतानगर मध्ये माझं नाव आहे तर यादीमध्ये पण माझं नाव आहे नगरसेवक असा म्हणता नंतर टाकले नंतर टाकले निवडणूक लढण्यापेक्षा निवडणूक लढण्यापेक्षा मी आमदार कस काय डायरेक्ट अगोदर काल नगरसेवक वगैरे किंवा पंचायत समिती असं कसं डायरेक्ट पाऊल उचलला तुम्ही राजकारणाचा तुम्हाला काय अनुभव आहे राजकारणाचा काय अनुभव आहे तुम्हाला अनुभव नाही तर मला जनतेचा सपोर्ट असेल काहीतरी असेल त्यासाठी मी उभा तुम्ही लोकांशी चर्चा केलात का जे तुमच्या ओळखीचे संबंधात आहे सगळ्यांशी चर्चा तुमचा वर्ग काय असेल संबंधित लोक असतात काय म्हणाल तर उभं टाका तर उभं टाका तुम्ही तर आम्ही नंतर आहे आता ह्या पत्रकार परिषदेला दुसऱ्या दोन तीन असल्या तुमच्यासारख्या तर ती पण ती सुट्टीला काय नाही विचारतो कशामुळे नाही की आमच्या लोकांना कसलाच अधिकार नाही तर आम्हाला हा का नाही कोणा गोष्टीला सपोर्ट नाही कोणाचा नाही जे लढणार तृतीयपंथी आहेत त्यांना तुम्ही समजावून सांगितलं का मी असं करणार आहे तर मला तृतीयपंथी म्हणून हाव ना मी तर मला तृतीयपंथी म्हणून राहायचं नाही तर मला कशामुळे लढायचं आहे की आपल्यासाठी काहीही नाही तर आपल्याला कोणाचा सपोर्ट नाही कशामुळे नाही ना की बाबा आपल्याला आपण कोणा आप गेलं तर आपल्याला कोणी कोणी बसू नाही कोणा विरोधाने बघते तर कोणी कोणी विरोधाना बघते नसल्यामुळे हे चुकीचं आहे पदार यंत्रणा तुम्हाला राबवायचे आहे तर तुमचे जे समदुखी मैत्रिणी आहेत त्यांना तुम्ही सांगितलं का हे हे प्रश्न विचारायचा होतो तुम्हाला तुमचे सहकारी सोबत का नाहीत असं हे होते ना येणार नाही काही दिवसांना तुम्ही या ठिकाणी उभं टाकतो म्हणलंय त्याच्याबद्दल तुमचा अभिनंदन जेव्हा सगळं सक्सेस होईल समोर येईल पुढचं पाऊल काही बी असो निवडणुकीत तुमचे लोक तुम्हाला सहकार्य करतील लोक मदत करतील न करतील तो भाग वेगळा हा तुम्ही हे डेअरिंग केलात तुम्ही हे तयारी दर्शवली ही बाब फार महत्त्वाच्या आहे आणि चांगली आहे काही विषय नाही तुम्हाला सुद्धा तो हक्क आहे आता शिक्षित सबस्क्राइब नाऊ अँड प्रेस द बेल आयकॉन नेव्हर मिस एन अपडेट